माय टीव्हीएसच्या नव्या टू-व्हीलर शोरूमचे गडहिंग्लजमध्ये भव्य उद्घाटन. टीव्हीएसचे एरिया मॅनेजर गौरव आर्या आणि अभिषेक कर यांची प्रमुख उपस्थिती.
गडहिंग्लज शहरात माई टीव्हीएसच्या नव्या टू-व्हीलर शोरूमचे भव्य उद्घाटन संपन्न झाले. टीव्हीएस कंपनीचे एरिया मॅनेजर सेल्स गौरव आर्या आणि एरिया मॅनेजर सर्व्हिस अभिषेक कर यांच्या हस्ते शोरूमचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. या शोरूममुळे गडहिंग्लज परिसरातील ग्राहकांना टू व्हीलर खरेदीपासून सर्व्हिसपर्यंतची सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध होणार आहे. कार्यक्रमाला घाटगे ग्रुपचे चेअरमन मोहन घाटगे, मॅनेजिंग डायरेक्टर तेज घाटगे, जनरल मॅनेजर युवराज गायकवाड, अनिल कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना मान्यवरांनी गडहिंग्लज शहराचा वेगाने वाढणारा व्यापारी चेहरा लक्षात घेता नवं शोरूम ग्राहकांसाठी अधिक सोयीस्कर सेवा देईल असा विश्वास व्यक्त केला. विशेषतः टीव्हीएसच्या नव्या मॉडेल्स, आकर्षक फीचर्स आणि गुणवत्तापूर्ण विक्री पश्चात सेवांचा लाभ आता गडहिंग्लज शहरात सहज उपलब्ध झाला आहे. उद्घाटन सोहळ्यास गडहिंग्लज तालुक्यातील ग्राहकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नवीन टू व्हीलर मॉडेल्सची पाहणी, टेस्ट ड्राईव्ह आणि विशेष सवलतीचा लाभ घेण्यासाठी दिवसभर ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली. माई टीव्हीएस शोरूमच्या माध्यमातून घाटगे ग्रुपने शहरात आणखी एक नवा उपक्रम सुरू केला असून दर्जेदार सेवा देण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.